नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. काल मी एक नवीन उपक्रम सुरू केला होता समाचार विशेष म्हणून, आणि जसजशा बातम्या येत जातील काही बातम्यांची नोंद घेतली जात नाही म्हणून ते सुरू केलं होतं आणि काही जणांना तो उपक्रम आवडलाय असं दिसतं. त्याच्यामुळे मी शक्यतो आठवड्यातनं एकदा हा उपक्रम करायचा प्रयत्न करीन, परंतु जर का महत्वाच्या अनेक बातम्या जर का एखाद्या विशेष दिवशी आल्या तर ऍडिशनली आठवड्यामधल्या अशा दिवशी सुद्धा तो उपक्रम जो आहे तो चालू ठेवेल. तुमची मतं जी आहेत ती जरूर कळवा. कालच्या आवृत्तीमध्ये मी एका घटनेचा उल्लेख केलेला होता, तो असा की डोनाल्ड ट्रम्प यांनी जपानला आता तुम्ही ऑकसमध्ये या म्हणून निमंत्रण दिलेलं आहे. आणि ते ऐकल्यानंतर मला खरोखरच हसू आलं की काय म्हणजे कुठे काय आपण चाललोय ह्याचा कुठे हिशोब आहे का? अमेरिकन लिडरशिपमध्ये असेल किंवा त्यांचेही काही थिंक टँक्स असतील, जे कोणी ही धोरणं राबवण्याचा हट्टाग्रह धरतंय, मला नाही वाटत डोनाल्ड ट्रम्प स्वतः ह्याच्यासाठी राजी आहेत. त्यांना व्यक्तिशः मी फारसं दोषी धरत नाही, पण कारण डोक्याला बंदूक लावलेला जो माणूस असतो तो काहीही करू शकतो आणि तसे ते बेताल बरळताना आपल्याला दिसतात, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष नाही. पण ती जी पॉलिसी ठरवणारे लोक आहेत ते तुमच्या माझ्यासाठी महत्वाचे आहेत आणि ते पडद्याआड आहेत, ही आपली खरी अडचण आहे, ती समोर येत नाहीयेत ते लोक. असो, तर या प्रकरणामध्ये हे अचानक जपानला ऑकसमध्ये का बोलवलं, तर त्या दोन गोष्टी <clears throat> आधी थोडंसं सांगण्याची गरज आहे. पहिलं, ऑकस म्हणजे काय याचा विचार करू. ऑकस म्हणजे ऑस्ट्रेलिया, युनायटेड किंगडम आणि US, United States of America या तिघांचा एक कोलॅबोरेशन तयार झालं, सहकार्य तयार झालं. ते कशासाठी तयार झालं त्याची पार्श्वभूमी अत्यंत रंजक आहे. ऑस्ट्रेलियाकडे पाणबुड्या आहेत, परंतु त्यांच्याकडे न्यूक्लिअर पॉवरवर चालणाऱ्या पाणबुड्या नाहीयेत. न्यूक्लिअर पॉवरवर चालणारी पाणबुडी आहे त्याचं एक वैशिष्ट्य असं असतं की ती दीर्घकाळ पाण्याखाली राहू शकते, त्यामुळे तिचा मागमूस शोधणं कठीण जातं. शांतपणे एका जागी थांबू शकते ते आणि बराच मोठा कालावधी. उरलेल्या ज्या पाणबुड्या असतात त्यांना पाण्याच्या वर यावं लागतं आणि पुन्हा एकदा आपलं इंधन घेऊन त्या पुन्हा खाली जात असतात. त्यामुळे त्या फ्रिक्वेंटली वर येतात आणि जातात, त्यांच्या हालचालीवरती जास्त चांगलं लक्ष ठेवता येतं. न्यूक्लिअर पॉवर्ड सबमरीन ज्या असतात त्यांचं तसं होत नाही, त्यामुळे त्या गुप्त काम जे आहे ते अतिशय चांगल्या तऱ्हेने करू शकतात. ऑस्ट्रेलियाला अशा प्रकारच्या पाणबुड्यांची गरज होती, म्हणून त्यांचा आणि फ्रान्स यांच्यामध्ये चर्चा मसलत चाललेली होती.
फ्रान्सने त्यांना ते सगळं देऊ केलेलं होतं आणि डील, ज्याला करार म्हणतो आपण, तो अगदी अंतिम टप्प्यात पोचलेला होता. यानंतर अंकल सॅमच्या पोटामध्ये शूळ उठला आणि त्यांनी ऑस्ट्रेलियाला पटवलं की काय तुम्ही हे कशाला करताय फ्रान्स बरोबर डील, फ्रान्स बरोबर डील तुम्ही काय करू नका, आम्ही देतो तुम्हाला या सगळ्यामध्ये. आणि मग आम्ही देतो म्हणजे काय, तर तंत्रज्ञान आणि हे सगळं युनायटेड किंगडमकडे आहे. तेव्हा आपण तिघे मिळून एक सहकार्याचा करता. ऑकस हे नाव मोस्टली पत्रकारांनी वगैरे दिलेलं असतं, ते काय असं अस्तित्वात असलेला काही मोठा करार आहे अशातला भाग नाही, म्हणजे त्याला मोठं सेक्रेटरिएट आहे, ऑफिस आहे, असं काही नसतं. तर ह्या तीन देशांनी सहकार्याने ऑस्ट्रेलियाला ज्या न्यूक्लिअर सबमरीन्स पाहिजेत त्याचा पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं. त्या आश्वासनाच्या त्याच्यावर विसंबून ऑस्ट्रेलियाने फ्रान्सला डायरेक्टली कळवलं सुद्धा नाही. डायरेक्टली हा जो अंडरस्टँडिंग आहे त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली आणि त्याच्यात डिक्लेअर झालं की आम्ही आता अमेरिका आणि ब्रिटन सोबत जात आहोत न्यूक्लिअर सबमरीनसाठी. आणि जपानला जो प्रचंड धक्का बसला तो त्यांना लपवताही आला नाही, कारण अंतिम टप्प्यातला जो करार होता तो करार अशा तऱ्हेने त्यांना न सांगता आणि डायरेक्टली प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो जाहीर करायचा, ही गोष्ट झोमणारी होती फ्रान्सला. पण फ्रान्सच्या हातात काहीच नव्हतं, तो हात चोळत बसला. आता उल्लू कसं बनवायचं हे अमेरिकन डीप स्टेट कडून शिकण्यासारखं आहे मित्रांनो. आपल्याला सुद्धा ती जीईची इंजिन देतो म्हणून सांगितलं, पैसे वसूल केले, भारतीय सैन्याने पैसे चुकते केलेले आहेत, पण इंजिन्स पाठवलेच नाहीत. म्हणजे ही राजरोस उघड उघड दरोड्या नाही का, दरोडेगिरी झाली नाही, दरोडेखोरी झाली की नाही. मग ऑस्ट्रेलियाच्या बाबतीत दुसरं काय झालंय बघा. आता त्यांना त्यांची अर्धी दाढी करून ठेवलेली आहे आणि त्यांना बसवून ठेवलेलं आहे तिकडे, सबमरीन नाही आणि काही नाही, पुढे काही पावलंच नाही. तिथे मोठी प्रेस कॉन्फरन्स झाली, हे देतो ते देतो सगळं सांगितलं, आणि मग आता हळूहळू नाही नाही ते हे असं आहे त्याच्यामुळे आम्हाला देता येत नाही, ते तसं आहे त्याच्यामुळे आम्हाला देता येत नाही. ऑस्ट्रेलियाला तसाच बसवून ठेवलेला आहे. त्यांना ना फ्रान्सच्या सबमरीन्स मिळाल्या, ना आता अमेरिकेच्या आणि युनायटेड किंगडमच्या मिळतील. ही अवस्था आहे ऑकसची. आता ऑकसमध्ये डोनाल्ड ट्रम्पनी जपानला कशाला बोलवायचं? आधीच परिस्थिती ऑस्ट्रेलियाची काय आहे ते जपान बघतो आहे. जपान सावध झालेला आहे. जी काय त्यांच्याकडून ट्रेड डील करून घेतलं त्या पंतप्रधानाकडून, त्याला राजीनामा द्यावा लागला, कारण त्याला कळतंय की एक ट्रेड डील इम्प्लिमेंट नाही करतायत. मोदी ज्यावेळेला जपानच्या भेटीला गेले तेव्हा ते मिनिस्टर साहेब तिकडे जाणार होते, त्यांनी तो दौरा कॅन्सल केला. भारतासोबत फार मोठं सहकार्याचं युग जपानमध्ये सुरू झालेलं दिसतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये परत मला एकदा हसू काय ते तुम्हाला कळेल आता, जपानला ऑकसमध्ये बोलवायचं.
हा निर्णय किती हास्यास्पद आहे. कारण काय या सगळ्याचं, तर क्वाड बदत नाही. क्वाड अशी नडलेली आहे ट्रम्पला की त्यांना पुढे काय करायचं तो भूल भुलैयामध्ये त्यांना काही समजेनासं झालेलं आहे. मुळात क्वाडची जी स्थापना किंवा एक असंच मी म्हणते तसं सहकार्य, त्याला काही फार मोठं फॉर्मल सेक्रेटरिएट आहे वगैरे अशातला काही भाग नाहीये, पण नियमित बैठका होतात. भारताने हे स्पष्ट केलेलं आहे, इंडो पॅसिफिक या प्रदेशामध्ये इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणजे आर्थिक उन्नतीसाठी जो काही इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे त्याच्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये सहकार्य करायला तयार आहोत. भारताने हे कधीही ॲक्नॉलेज केलेलं नव्हतं, मान्य केलेलं नव्हतं की हा एक लष्करी करार आहे. म्हणजे क्वाड म्हणजे तिकडची नेटो असं जर का कोणाला वाटत असेल तर ते तसं नाहीये, हे भारताने वेळोवेळी स्पष्ट केलेलं होतं. पण त्याच्यावरती ट्रम्प यांचं समाधान झालेलं दिसत नाही. क्वाडमध्ये त्यावेळेला अमेरिका, भारत, ऑस्ट्रेलिया आणि जपान या चार देशांनी मिळून इंडो पॅसिफिकचा हा जो प्रदेश आहे तो सुरक्षित ठेवायचा. सुरक्षित कशासाठी, तर तुमचे जे व्यापारी इंटरेस्ट आहे, तिथं संबंध आहे, त्याला बाधा पोचणार नाही अशा पद्धतीने आणि त्याची उन्नती होईल अशा पद्धतीने तिथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं ह्याला प्राधान्य दिलं गेलेलं होतं. मग त्यासाठी आवश्यक असलेलं काय इंटेलिजन्स शेअरिंग असेल वगैरे वगैरे गोष्टी क्वाडतर्फे केल्या जात होत्या आणि क्वाडच्या नियमित बैठका देखील होत होत्या. हे सगळं जे आहे हे ट्रम्प यांच्याच पहिल्या कारकिर्दीमध्ये त्या काळापर्यंत त्याला साऊथ एशिया पॅसिफिक वगैरे असं काहीतरी नाव ते द्यायचंय, त्याचं नाव बदलून इंडो पॅसिफिक नाव केलं ते पॉम्पिओंनी म्हणून. पॉम्पिओ त्यावेळेला त्यांचे परराष्ट्र सचिव होते. तेव्हा ही क्वाड आहे. आता ट्रम्प यांना त्यांची लाईट पेटलेली आहे की भारत काही आपल्यासोबत लष्करी करार करायला तयार नाहीये आणि तो चीनच्या विरोधामध्ये जर का काही कारवाई करायची झाली तर भारत कचरपट्टी आहे, त्याचा काय भारताचा काय उपयोग नाही. मग आता काय करायचं, क्वाडमध्ये काय पाकिस्तानला येणार तुम्ही? पाकिस्तानची नेव्ही आणि भारताची नेव्ही यांची काही तुलना होऊ शकते? इंडो पॅसिफिक जो सगळा रिजन आहे तो सगळा महासागर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सक्षम नेव्हीची गरज आहे आणि ती काय पाकिस्तान पूर्ण करणार आहे? तेव्हा क्वाड एकंदरीत पाण्यात गेलेली आहे. ह्याची पोच पावती ट्रम्प यांनी या आवाहनामधून दिलेली आहे. क्वाडमध्ये तर जपान ऑलरेडी होताच आणि क्वाड जर का लष्करी रूपांतर त्याचं होऊ शकत नसेल सहकार्यामध्ये तर मग ऑकस हे जे आहे ते आपल्या ताब्यात आहे. त्याच्यात जपान आला तर पुन्हा एकदा क्वाड मधले 3 देश त्याच्यामध्ये असतील आणि शिवाय युनायटेड किंगडम असेल. आणि असं करून आपण एकदा लष्करी सहकार्य जे आहे ते तिथे उभं करू शकतो, अशी गाजरं आज डोनाल्ड ट्रम्प खाताना तुम्हाला दिसत असतील. तेव्हा ह्यांचे जे सगळं स्वप्नरंजन होतं क्वाड बद्दलचं जे काय आहे त्याला मोदींनी का नाही करणार? तुम्ही कसे वागता? तुम्हाला फक्त रपारप रपारप तुमचं पोट भरायचं आहे आणि आमच्या पोटाचा काय हा प्रश्न आहे? आम्ही उपाशी मेलो तरी चालेल, ही तुमची भूमिका आहे, तर ते आम्हाला नाही परवडत आहे, आम्हाला नाही परवडत ते. आणि तुम्हाला चीनशी पंगा घ्यायचा म्हणून आमचा बळी द्यायचा, आणि यांना पंगा पण घ्यायचा नाहीये, तुम्हाला सांगते, यांना पंगा पण घ्यायचा नाहीये. हे अल्टिमेटली जाऊन चीनशी डील करतील. आणि हे डील बिल जे मी म्हणते ना, ते टेरिफ डील म्हणत नाहीये मी, टेरिफ डील <laughs> नाही म्हणत आहे मी, जे म्हणते डील ते महत्वाचं आहे. हाँगकाँग जो गिळंकृत केला चीननी त्याच्याबाबत प्रचंड पोटामध्ये जळजळ आहे, युकेच्या पण आहे आणि अमेरिकेच्या पण आहे. कारण हाँगकाँग हे फ्री पोर्ट होतं, तिथून ह्यांचे अनेक आर्थिक व्यवहार हे गुप्तपणे चाललेले होते. गुप्तपणे हा शब्द महत्वाचा आहे. त्या सगळ्या डेटावरती जाऊन शी जिनपिंग बसला. आता हाँगकाँग त्यांनी हातात घेतलं, ते सगळे त्यांनी काढी लावले. म्हणजे ब्रिटनने ज्या वेळेला ताबा सोडला 97-98 साली काहीतरी हाँगकाँगचा, तेव्हा जे काय अंडरस्टँडिंग तयार झालेलं होतं त्याला काडी लावून शी जिनपिंगनी हाँगकाँग गिळंकृत करून टाकलं. त्या हाँगकाँगला पुन्हा एकदा स्वायत्तता मिळवून त्याचं परत एकदा फ्रीपोर्ट आणि तिथून चीनी प्रभाव हा बाजूला करणं, एवढ्यावरती चीन राजी झाला तर सगळी खुशी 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 होईल मित्रांनो. काही नकोय त्यांना, त्यांना पूर्वीसारखा हाँगकाँग तिकडे जिवंत हवा आहे. आणि त्याची कारणं वेगवेगळी आहेत, भूराजकीय कारणं आहेत आणि इतरही कारणं. तेव्हा यांच्या नादी लागणार कोण? तुम्हाला तुमची स्वप्न पुरी करायची म्हणून आमचे 50-50 हजार सैनिक आम्ही मृत्यूच्या तोंडी द्यायला तयार नाही आहोत, कारण त्याच्यात भारताचं कुठेही हित होताना दिसत नाही. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला एखादं बिझनेस डील सुद्धा होत असतं तेव्हा आपण काय म्हणतो, विन विन सिच्युएशन असते. तुला 4 गोष्टी मिळतील, मला 3 गोष्टी मिळतील, चालेल, हरकत नाही, पण ज्या माझ्याकडे 3 नव्हत्याच त्या मला मिळतायत, तुला 4 मिळतायत, तू आनंदी राहा, मी आनंदी राहतो. अशा ह्याच्यामध्ये बिझनेस डील्स होत असतात. ह्यांची बिझनेस डील्स म्हणजे मी सगळं रपारप खातो आणि तू खितपत पड आणि तू you should enjoy that. म्हणजे तुझी जी काही दैन्यावस्था मी करतोय ती तू एन्जॉय करायची आणि होय महाराजा म्हणून मला पूर्णिसात करायचा अशी जर का अपेक्षा असेल तर ती होणार नाहीये. तेव्हा हे क्वॉड, ऑकस आणि जपानला निमंत्रण, मुळात जपान जर का तुमच्याशी मुळात ट्रेड डील सुद्धा ते एक्झिक्यूट करायला तयार नसेल आणि त्याचं पूर्ण इन्क्लिनेशन आता जर का भारताकडे वळणार असेल तर त्याला त्या ऑकसमध्ये घेऊन फायदा काय, हा एक भाग. आणि मुळात ऑकसचा जो फायदा आहे तो ऑस्ट्रेलियालाच मिळालेला नाहीये, तर मग त्याचं काय? भारताने एक गोष्ट केलेली आहे की हे जे सगळे देश आहेत क्वॉड मधले 4 देश, त्यांच्यासोबत तो स्वतंत्रपणे मिलिटरी एक्झरसाइजेस करत असतो. मला लष्करी सहकार्य दाखवायचं असेल तर तुम्हाला त्या लेवलची रिलेशनशिप मधली मॅच्युरिटी असावी लागते, जी मॅच्युरिटी आज अमेरिका दाखवत नाहीये आणि कन्सिस्टंटली दाखवायला लागते. आज सगळं चांगलं आहे आणि उद्या सकाळी बटन दाबलं H-1B रद्द, असं होत नसतं, असं होत नसतं. तेव्हा विश्वासार्हता शून्यावर गेलेली आहे, कोणीच तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, हेच जिथे मेंदूमध्ये शिरत नसेल. मी परत एकदा सांगते, डोनाल्ड ट्रम्प ना मी पर्सनली दोषी धरत नाही, त्यांच्या डोक्याला बंदूक लावलेली आहे. ते जे कोण पॉलिसी मेकर्स आहेत ते आपल्या डोळ्यासमोर नाहीत, तेव्हा जे कोणी असतील ते, मला नावं आपल्याला कळणं तर अशक्यच आहे. कदाचित 15-20 वर्षांनंतर आपली मुलं त्यांना कदाचित कळू शकतील, तोपर्यंत ती सिक्रेट्स बाहेर येतील. तेव्हा ही परिस्थिती आहे. जपानला ऑकसमध्ये घेणं काय आणि न घेणं काय, त्यांनी काय फरकच नाही पडत. फरक काय पडणार आहे, फरक काहीच पडत नाही. फक्त यांना एक समाधान की मी पॅ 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 बोललो, त्याच्या पलीकडे काहीही निष्पन्न होणार नाही. बोलाची कढी बोलाचा भात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.